ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आज स्वामीजी काय म्हणतात बघूया. भांडणे, मारामाऱ्या करण्यात, तक्रारी करण्यात काय अर्थ आहे? जो आपल्या वाट्याला आलेल्या सामान्य कामाविषयी कुरकुर करतो तो सर्वच कामांविषयी कुरकुर करील. नेहमी कुरकुर करणारा मनुष्य जीवनात नेहमी दुःख भोगतो. तो कोणतेही काम हाती घेवो त्यात त्याला यश म्हणून येत नाही. पण जो मनुष्य अंग मोडून आपले कर्तव्य चोखपणे बजावतो तो यशस्वी होतो आणि त्याला अधिकाधिक उच्च कार्य करण्याची संधी मिळते. म्हणजे बघा, हे स्वामीजींनी आपला महान होण्याचं रहस्य सांगितलेलं आहे. आपल्याला महान व्हायचं आहे, त्याचं रहस्य काय आहे? आता आपण जिथे काम करतो, कंपनीमध्ये असो, घरी असो, कुठेही असो, आपली जी जबाबदारी आहे, आपल्याला जे काम दिलेलं आहे ते काम निमूटपणे चांगल्या प्रकारे करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. पण बरेच लोक कसे असतात, ते त्यांना कोणतंही काम दिलं तरी त्यामध्ये दोष काढतात, नेहमी कुरकुर करतात. हे काम चांगलं नाही, हे काम मी करू शकत नाही, किंवा याच्यापेक्षा चांगलं काम मला दिलं पाहिजे. म्हणजे भांडणं करणार, तक्रारी करणार, त्याच्यामध्ये दोष बघणार आणि शांतपणे ते काम करत नाही. त्यांना डिपार्टमेंट बदलून पाहिजे, ठीक आहे, डिपार्टमेंट बदलून दिलं तरी ते समाधानी नसतात. त्यांना कितीही चांगलं काम दिलं तरी समाधानी नसतात, कारण त्यांचा स्वभावच असतो. आता स्वामी रंगनाथानंदजी महाराज, रामकृष्ण मठ आणि मिशनचे 13वे अध्यक्ष, त्यांनी जेव्हा रामकृष्ण मठ जॉईन केला ते म्हैसूरला होते. आता म्हैसूरला त्यांना किचनमध्ये भांडी घासायचं काम दिलं. बघा, एक ब्रह्मचारी कुठे शास्त्र शिकण्यासाठी आला, ध्यान करण्यासाठी आला, त्याला किचनमध्ये भांडे घासण्याचं काम दिलं. पण शंकरने ते काम निमूटपणे केलं, कधीही कुरकुर केली नाही की मला हे काम का दिलं, मला चांगलं काम दिलं असतं, मला मंदिरामध्ये पुजारी केलं असतं. कधीही कुरकुर केली नाही. चांगल्या प्रकारे काम केलं, स्वयंपाक शिकून घेतला आणि त्यासोबतच शास्त्र अध्ययन पण केलं. आणि बघा, 10वी पास झालेला एक मुलगा शंकर रामकृष्ण मठ आणि मिशनचा अध्यक्ष होऊ शकला. कारण कोणतंही काम दिलं तरी कधीही कुरकुर न करता चांगल्या प्रकारे करून दाखवलं. त्यामुळे सगळ्यांचा त्यांच्यावर विश्वास बसला की इथे मान आणि अपमान काही नाही, लहान काम आणि मोठं काम कोणतेही नाही, सगळी कामं सारखीच आहे. तेव्हा आपण जे काही काम करतो ते काम आपल्याला आपल्या योग्यतेप्रमाणे मिळालेलं आहे. आपण हा विचार करायला पाहिजे की माझी योग्यता मी वाढवली पाहिजे. हे काम जर मी चांगल्या प्रकारे केलं तर माझी योग्यता वाढेल, मला याच्यापेक्षाही चांगलं काम मिळेल. पण जर मी प्रत्येक कामामध्ये दोषच बघायला लागलो आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं करायला लागलो, तक्रारी करायला लागलो, तर मला कोणतंही काम दिलं तरी मी तक्रारीच करणार, तरी मी कुरकुरच करणार, कारण कुरकुर करणं हा माझा स्वभावच झालेला आहे. कुठेच अशी व्यक्ती ॲडजस्ट करू शकत नाही. तुम्ही त्याला कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये द्या तरी ती व्यक्ती ॲडजस्ट करू शकत नाही. दोष बघणं हाच त्या व्यक्तीचा स्वभाव आहे. आणि स्वतःचा अहंकार, मी एवढा मोठा आणि मला हे काम दिलं. आता एक ब्रह्मचारी आलेला होता ऑस्ट्रेलियामधून, त्यांनी PhD केलेलं होतं आणि स्वामी रंगनाथानंद महाराजांनी तो हैदराबादला आला तेव्हा त्याला गार्डनमध्ये काम दिलं. आता त्याच्या अहंकाराला खूप मोठा धक्का बसला. अरे मी PhD आहे, मी एवढा शिकलेलो आहे आणि मला बगीच्यामध्ये काम करायला सांगतात, मी काय हे काम करायला इथे आलेलो आहे? बघा, म्हणजे मी खूप मोठा जास्त शिकलेलो आहे, तर हे काम मी कसं करू? आणि शेवटी ते काम नाही केलं आणि सोडून गेला. म्हणजे असे पण लोकं असतात. कोणतंही काम केलं तरी भगवंताचंच काय, मग ते लहान असो की मोठं असो, पण त्यांना वाटतं की आम्ही एवढे मोठे आणि आमच्या दृष्टीनं हे काम म्हणजे अगदी तुच्छ, हे काम आम्ही कसं करायचं? म्हणजे हा भाव मनामध्ये कधीही ठेवता कामा नये. सगळी कामं समान आहे, कोणतंही काम लहान आणि मोठं नाही. तुम्हाला जे काम मिळालेलं आहे तुमच्या योग्यतेनुसार मिळालेलं आहे आणि तुमची योग्यता वाढली तर त्यापेक्षाही चांगली कामं तुम्हाला मिळतील. असं नाही की तुम्ही तिथेच राहाल. तुम्ही तुम्हाला दिलेलं कार्य जर चांगल्या प्रकारे करू शकले तर तुम्हाला त्याच्यापेक्षाही चांगलं कार्य मिळेल ना. असं नाही की तुम्ही आयुष्यभर तिथेच राहाल. पण लोकांना धीर नसतो.
आणि त्यांना कोणतंच काम आवडत नाही. कितीही चांगलं काम असलं तरी त्यामध्ये दोषच बघण्याची त्यांची प्रवृत्ती असते. आता असे लोक पुढे जाणार कसे? ते टिकू शकत नाही. ते या डिपार्टमेंटमधून त्या डिपार्टमेंटला जातात, शेवटी कंपनी सोडून दुसऱ्या कंपनीमध्ये जातात, पण मात्र स्वतःचा स्वभाव बदलत नाही. दुसरीकडे गेले तरी त्यांची ती कुरकुर सुरूच असते. आणि असे कुरकुर करणारे लोक तुम्हाला भरपूर दिसेल. पण रामकृष्ण मठामध्ये पण तुम्हाला दिसेल, कंपन्यामध्ये पण दिसेल, घरी पण दिसेल. त्यांना ही कामं करावीशी वाटत नाही. अरे बाबा, सगळीच कामं सारखी आहे. तुम्हाला जे काम दिलेलं आहे ते तर तुम्ही चांगल्या प्रकारे करून तर दाखवा, तुमची योग्यता तर दाखवा. पण ते करणार नाही आणि अपेक्षा करणार की मला चांगलं काम मिळालं पाहिजे, मला व्हाईट कॉलर जॉब मिळाला पाहिजे, मी या बगीच्यामध्ये आणि किचनमध्ये कसा काम करू, मला ऑफिस मिळालं पाहिजे, खुर्ची मिळाली पाहिजे, फोन मिळाला पाहिजे. म्हणजे लोकांच्या अशा अपेक्षा असतात. आता आमच्या इथे सुद्धा बरेच लोक येतात, आता रिटायर झालेले आहे, पण त्यांना सेवा करायची आहे. ते म्हणतात की आम्हाला सेवा द्यायची आहे, आता आम्ही बँकेमधून रिटायर झालो आहे. पण त्यांच्या डिमांड असतात, मला एक सेपरेट गाडी लागेल, एक फोन लागेल, एक ऑफिस लागेल, एक टेबल लागेल, एक तिथे कॉम्प्युटर लागेल. ह्या सगळ्या कंडिशन ते ठेवतात. हे सगळं जर मला मिळत असेल तर मग मी मठामध्ये काम करेल. आता ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी त्याला कोण देणार आहे? आता रिटायर झालेला आहे, सेवा करायला आलेला आहे, पण तो जो अहंकार आहे की मी एक अधिकारी आहे, मी अधिकारी होतो पण आता मी रिटायर झालेलो आहे, पण तो अहंकार काही सोडायला तयार नाही. स्वतःला अजूनही तो अधिकारी समजतो आणि तिथे मिळणाऱ्या सगळ्या सुखसोयी त्याला इथे पण पाहिजे. म्हणजे बघा, अशा प्रकारचे लोक आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात. म्हणून स्वामीजींनी हे आपल्याला एक रहस्य सांगितलं आहे की कधीही कोणत्याही कामावर भांडण करू नका, कधीही तुम्ही वाद करू नका, वितर्क करू नका, त्यामध्ये दोष बघू नका, तर दिलेलं काम चांगल्या प्रकारे करा. आणि जर तुम्ही दिलेलं काम चांगल्या प्रकारे केलं तर तुम्हाला त्यापेक्षाही चांगली कामं मिळतील. पण जो मनुष्य नेहमी कुरकुर कुरकुरच करत राहतो ती व्यक्ती कधीही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही, कारण तिचा स्वभावच बनलेला आहे की दोष बघणं. कितीही चांगलं काम असेल तरी त्याला ते दोषच दिसते, याच्यापेक्षा मी चांगलं करू शकतो. आता बरेच राजकारणामध्ये आपण बघतो, मी जर प्राईम मिनिस्टर झालो असतो तर त्याच्यापेक्षा चांगलं कार्य केलं असतं. काही लोकं तर म्हणतात की देवानं ही सृष्टी कशी केली, यामध्ये एवढं दुःख का, मी जर देव झालो तर त्याच्यापेक्षा चांगली सृष्टी करेल. म्हणजे इथपर्यंत अशा लोकांची मजल जाते. म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना दोषच दिसतो.
त्यांना हे कळत नाही की हे सगळं काही कर्मामुळे होत असते. आपले चांगले कर्म असेल तर आपल्याला चांगली पोझिशन मिळेल, पण आपले कर्म चांगले नसेल तर आपल्याला जे मिळालं त्यामध्ये समाधान मानून चांगल्या प्रकारे करायला पाहिजे. ती भगवंताची पूजा म्हणून करायला पाहिजे. मग आपली योग्यता वाढेल, मग आपल्याला चांगली कामं पण मिळतील. असं नाही आहे की आपल्याला मिळणार नाही. म्हणून हे आहे कर्माचं रहस्य. तेव्हा भांडणे, मारामाऱ्या करण्यात, तक्रारी करण्यात काय अर्थ आहे? नुसतं मारामारी करणं, भांडणं करणं, इतरांचे पाय ओढणं, लोकांना खाली ओढणं, त्यांचा मत्सर करणं, द्वेष करणं, त्यांच्या चुगल्या करणं, हे असं करण्यामध्ये काय अर्थ काय आहे? त्यासाठी तुम्ही गेले आहे का? त्या नोकरीवर तुम्ही गेलेले आहात, तिथे कशासाठी गेलेले आहे? तुम्हाला पगार मिळतो म्हणून गेले तुम्ही. आता तुम्ही पगार घेता, तर तुम्हाला इतरांशी काय संबंध आहे? तुम्हाला जे दिलेलं आहे काम ते तर करा. आपलं काम तर करत नाही, पण जे दुसरे काम करतात त्यांच्या कामामध्ये दोष बघतात आणि म्हणतात की मी त्याच्यापेक्षाही चांगलं काम करू शकतो. इतरांना खाली ओढण्याचा प्रयत्न करतात. जे प्रामाणिक आहे, जे भांडणं करत नाही, तक्रारी करत नाही, त्यांना खाली ओढतात, उगीचच त्यांच्याशी भांडणं करतात, म्हणजे भांडणं शोधून काढतात. म्हणजे अशा प्रकारचे पण लोकं असतात, त्यांना कधीच समाधान नसते, ते काही ना काहीतरी काड्या करतच राहणार. म्हणून स्वामी म्हणतात त्याच्यामध्ये काय अर्थ आहे? नेहमी भांडणं करणं, मारामाऱ्या करणं एखाद्या कामावरून, छोट्याशा कामावरून, त्याच्यामध्ये काय अर्थ आहे? उगीचच तुम्ही तुमची एनर्जी आणि वेळ नष्ट करता. मग काय केलं पाहिजे? जो आपल्या वाट्याला आलेल्या सामान्य कामाविषयी कुरकुर करतो तो सर्वच कामांविषयी कुरकुर करेल. म्हणजे हा त्याचा स्वभावच झालेला आहे. तो लहान कामामध्ये कुरकुर करतो, पण त्याला मोठं जरी काम मिळालं तरी तो कुरकुरच करेल, कारण तो स्वतःचा स्वभाव बदलायला तयार नाही. अरे बाबा, तू शांत बस, कोण काय करते हा तुझा काही बिझनेस नाही आहे. बरेचदा आपण बघतो स्वतःचं काम तर व्यवस्थित करत नाही, पण दोष बघतात. अरे आमचा बॉस तो काय आहे, त्याला काही अक्कल नाही, आमचा महंत त्याला काही कळत नाही, हे असं काम करत असते का? म्हणजे तो महंताचे दोष बघणार, आपल्या बॉसचे दोष बघणार. मग असा मनुष्य त्या ठिकाणी टिकू शकेल का? तुम्हाला जे काम दिलेलं आहे त्याकडे तुमचं लक्ष नाही आहे, ते काम ते तुम्ही दुर्लक्ष करता आणि तुमच्या कामाकडे दुर्लक्ष करून तुम्ही इतरांचे दोष बघत बसता आणि सांगता की हे काम माझ्यासाठी नाही आहे, मी हे करू शकत नाही.
अशा प्रकारचे जर लोक असेल तर ते एका ठिकाणी टिकूच शकत नाही. इथून तिथे आणि तिकडून तिकडे नेहमी त्यांच्या बदल्या होत राहतात, त्यांना नेहमी ठोकरा बसत राहतात, तरी पण ते धडा शिकत नाही. कुठेही गेले तरी स्वभाव तोच, नेहमी भांडणं करणार. कोणत्याही डिपार्टमेंटला असो, त्या मंदिरात दिलं तर मंदिरात व्हॉलेंटियर्सशी भांडणं करणार, कामगारांशी भांडणं करणार, इतरांशी भांडणं करणार, भक्तांशी भांडणं करणार. म्हणजे स्वभावच झाला आहे की भांडणं करायची, काहीही कारण नसताना उगीचच त्यांना दोष देणार, उगीचच त्यांना शिव्या देणार. आता जर मेजर का असेल, चूक असेल तर ठीक आहे, पण छोट्या छोट्या गोष्टीवरून एवढा वितंडावाद काय करायची गरज आहे? नाही, मी कोणीतरी आहे ना, मी इन्चार्ज आहे, हे सगळे माझे नोकर आहे, मग त्यांचा अपमान करा, त्यांना शिव्या द्या. म्हणजे अशा प्रकारची प्रवृत्ती काही लोकांची असते. आता हे लोक तिथे टिकू शकत नाही, कारण तुम्ही सगळ्यांचा जर विरोध केला तर तुम्हाला कोणीही मदत करणार नाही. मग तुम्ही काय एकटे काम करू शकता का? तुम्ही एकटे काम करू शकत नाही. मग शेवटी सोडावं लागते. अरे मला कोणीच मदत करत नाही, मदत करणार कसे? तुम्ही त्यांना रात्रंदिवस तुम्ही त्यांना शिव्या देता, त्यांचा अपमान करता आणि अपेक्षा करता की त्यांनी मदत पण करावी. म्हणून असा मनुष्य जो नेहमी कुरकुर करतो तो कधीच जीवनामध्ये यशस्वी होत नाही. नेहमी कुरकुर करणारा मनुष्य जीवनात नेहमी दुःख भोगतो. आता हे या व्यक्तीला कळत नाही की आपल्या स्वभावामुळेच आपल्याला एवढे दुःख भोगावे लागत आहे. आपल्याला एवढ्या ठिकाणी पाठवल्या गेल्या आहे, इतक्या ठिकाणी आपल्या बदल्या झालेल्या आहे आणि आपण कुठेच ॲडजस्ट करू शकत नाही, कारण आपला हा कुरकुर करण्याचा स्वभाव, नेहमी कुरकुरच करत राहायचं, आपलं काम नाही व्यवस्थित करायचं, नेहमी दोषच बघत राहायचे आणि स्वतःच्या कामाबद्दलसुद्धा कुरकुर करायचे. हा माझा ऐकत नाही, तो माझा ऐकत नाही, तो असा करतो, तो तसा करतो. तर अशा व्यक्तीला जीवनामध्ये दुःख भोगावे लागते. त्याला हे कळत नाही की हे दुःख आपणच ओढवलेले आहे, कारण आपला स्वभावच झाला आहे रागीट स्वभाव आहे. आपण कुठेच शांत राहू शकत नाही. आपण कुठेही गेलो तरी भांडणच करतो, तक्रारीच करतो. आता अशा प्रकारची व्यक्ती जीवनामध्ये कधी सुखी राहू शकते का? आता हे सगळे जे दुःख आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्कोल्डिंग मिळत आहे, तुमचा बॉस स्कोल्डिंग करत आहे, तुम्हाला ट्रान्सफर करत आहे, म्हणजे हे तुम्ही जे दुःख भोगत आहात त्याला कोणीही जबाबदार नाही. तुम्ही स्वतःच्या वागणुकीमुळे ती दुःख ओढवून घेतलेली आहे, हे मनुष्याला कळत नाही. त्याला जर कळलं की मी सगळ्यांशी प्रेमानं वागेल, मी माझ्या कामाविषयी कधीही तक्रार करणार नाही, मला जे काम दिलं ते मी प्रामाणिकपणे करेल, अशा प्रकारे जर आपण काम केलं तर आपले लोक आपल्याला मानतील. आता मी हैदराबादच्या मठामध्ये होतो, पहिले बुकस्टॉलमध्ये होतो, त्यानंतर पुजारी महाराज निघून गेले, मला मंदिरात काम करावं लागलं. मंदिरानंतर मला स्कूल ऑफ लँग्वेजेसमध्ये काम करावं लागलं. त्या स्कूल ऑफ लँग्वेजेसमध्ये मला तेवढं इंग्रजी येत नव्हतं, पण मी शिकून घेतलं. त्याच्यानंतर ह्युमन एक्सलन्समध्ये डायरेक्टर म्हणून मला 10 वर्ष काम करावं लागलं. म्हणजे जे काम दिलं ते चांगल्या प्रकारे जर केलं तर बघा आपल्याला चांगली चांगली कामं मिळत जातात. त्यानंतर मग मला कानपूरला महंत म्हणून पाठवलं, आता पुण्याला. म्हणजे कोणत्याही कामामध्ये दोष बघायचा नाही आणि कितीही काम कठीण असेल तर मी करू शकणार नाही, माझ्याकडून होणार नाही असेही म्हणायचं नाही. ती तुम्हाला एक संधी मिळालेली आहे. आता तुम्हाला ती संधी मिळाली, आता तुम्ही त्यासाठी स्वतःला तयार केलं पाहिजे. माझ्याकडून होणार नाही असं म्हणायचे नाही, तर मेहनत करायची, का होणार नाही, आणि त्यासाठी जी योग्यता आहे ती प्राप्त करून घ्यायची आणि ते कामसुद्धा चांगल्या प्रकारे करायचं. मग बघा की आपल्याला त्यापेक्षाही चांगलं कार्य मिळेल ना. पण पहिले जे काम हाती आहे ते तर चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. आता जे काम दिलेलं आहे ते चांगल्या प्रकारे करत नाही आणि मला चांगली कामं मिळाली पाहिजे, मोठे मोठे कामं मिळाली पाहिजे, मी महंत झालो पाहिजे, मी हेड झालो पाहिजे. आता हे नुसते स्वप्न बघून तर होत नाही. तुम्हाला जे काम दिलं ती भगवंताची पूजा आहे, सगळी कामं सारखी आहे, या भावनेनं तुम्ही जर ते काम केलं तर तुम्ही सगळ्यांची मनं जिंकून घेणार, सगळे तुमच्यावर प्रेम करेल आणि त्यांचा तुमच्यावर विश्वास बसेल की कोणतंही काम जरी असलं तरी अडणार नाही, कारण हा मनुष्य प्रत्येक काम करण्यासाठी तयार आहे, हा कधी नाही म्हणणार नाही आणि तो चांगल्या प्रकारे करेल. असा जर आपल्याबद्दल विश्वास निर्माण झाला वरिष्ठांच्या मनामध्ये तर नक्कीच आपल्याला चांगली चांगली कामं पण देतील, आपण भरोशाचे होऊ. पण लोकं असं करत नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये भांडणं करतात, कुरकुर करतात आणि शेवटी स्वतःच शिव्या खातात आणि मग त्यांना सोडून जावं लागते, दुःख भोगावे लागते. कुठेही अशा लोकांना सुख आणि शांती मिळत नाही. म्हणून स्वामीजींनी आपल्याला हे रहस्य सांगितलेलं आहे. तो कोणते काम हाती घेवो त्यात त्याला यश म्हणून येत नाही, पण जो मनुष्य अंग मोडून आपले कर्तव्य चोखपणे बजावतो तो यशस्वी होतो. पण जो व्यक्ती रात्रंदिवस प्रयत्न करतो, स्वतःला त्यासाठी तयार करतो, ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या गोष्टी तो प्राप्त करून घेतो, अशी व्यक्ती स्वामीजी म्हणतात त्याला अधिकाधिक उच्च कार्य करण्याची संधी मिळते. तो जीवनामध्ये यशस्वी होतो आणि त्याला चांगली चांगली कामं मिळतात, त्याचं प्रमोशन होते, तो त्या कंपनीचा डायरेक्टरपर्यंत होऊ शकतो. म्हणजे कशामुळे? शेवटी आपल्यावर सगळं काही अवलंबून आहे. आपल्याला वेगवेगळ्या कार्याचा अनुभव येतो, वेगवेगळ्या विभागाचा अनुभव येतो, म्हणून आपण कुठेही काम करायची तयारी दाखवली पाहिजे. हे लहान काम आहे किंवा हे मोठं काम आहे म्हणून मी करणार नाही असं नाही. कोणतंही काम दिलं तरी ती करण्याची तयारी पाहिजे. म्हणजे आपल्याला सगळं काही माहिती होते. आता मठामध्ये कितीतरी ॲक्टिव्हिटी आहे, तिथे पूजा करावी लागते, बुक स्टॉल करावं लागते, डिस्पेन्सरी आहे. आता हे सगळी कामं जर आपल्याला माहिती असेल तर कोणी जर नसेल तर आपण ते काम करू शकतो. जर कोणी ॲबसेंट असेल, सुट्टीवर गेला असेल तर आपण सगळे डिपार्टमेंट मॅनेज करू शकतो. म्हणजे एवढी क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. म्हणजे तुम्ही जर काम जाणून घेतलं तर मग तुम्हाला कोणीही काही बोलू शकत नाही. आता आमच्या इथे रघु महाराज आहे, आता ते 40 वर्षापासून किचनमध्ये काम करतात. आता त्यांना किचनमधलं सगळं माहिती आहे, म्हणून कोणताही जरी आचारी आला तरी तो डोक्यावर बसू शकत नाही. कारण तो निघून जरी गेला तरी महाराजांना माहिती आहे की मी स्वतः स्वयंपाक करू शकतो. त्यामुळे तो आचारीसुद्धा जास्त बोलू शकत नाही, कारण त्यामधलं ज्ञान आहे. अरे तू गेला तर मी करू शकतो, तू माझ्या डोक्यावर बसण्याची गरज नाही. म्हणजे जेव्हा आपल्याला कामाची माहिती असते, जेव्हा आपण सगळं काम जाणून घेतो, तेव्हा मग आपण ते कंपनीत चालू शकतो. कंपनीतला प्रत्येक विभाग आपल्याला माहिती असतो. पण आपण जर नेहमी कुरकुर करत राहिलो तर मात्र आपण उच्च पदावर जाऊ शकत नाही, कारण तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्यामध्ये योग्यताच नाही. दिलेलं कामच आपण योग्य प्रकारे केलेलं नाही, मग आपण ती कंपनी सांभाळणार कसे? तर इथे आपल्याला सांगितलेलं आहे स्वामीजींनी की तुम्हाला जर यश पाहिजे असेल, तुम्हाला जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल, जीवनामध्ये दुःख कमी करायचे असेल, तर हाच एक उपाय आहे की कामाबद्दल कधीही कुरकुर करू नका, कधीही कामावरून भांडणं करू नका किंवा नेहमी तक्रारी करू नका. तर तुम्हाला दिलेलं काम चांगल्या प्रकारे चोखपणे पार पाडा. तुमच्या कामाद्वारे तुम्ही दाखवून द्या तुमची योग्यता. नुसतं बोलून होत नाही, करून दाखवावं लागतं. आणि जेव्हा त्यांना कळेल की अरे हा बोलत नाही पण हा करतो, चांगल्या प्रकारे करतो, तेव्हा त्यांना कळेल की अरे याला याच्यापेक्षा चांगलं काम आपण देऊ शकतो, कारण हा सांभाळू शकतो याच्यापेक्षा मोठी जबाबदारी. आता हा लहान काम तर करतोच पण मोठं पण करण्याची याच्यामध्ये योग्यता आहे. मग आपोआपच तुम्हाला त्यापेक्षाही चांगलं काम मिळेल. आणि अशा प्रकारे तुम्ही वरवर जाल, तुम्ही <clears throat> श्रेष्ठपदी जाल.
पण पहिले तुम्हाला काम करावं लागेल. एक MLA तो चीफ मिनिस्टर पण जाऊ शकतो. त्यानं जर चांगलं काम केलं, लोकांच्या हिताचं काम केलं तर एक साधा कॉर्पोरेटर, एक साधा कॉर्पोरेट किंवा एक आपण म्हणू शकतो की MLA तो सुद्धा CM होऊ शकतो. एखादा खासदारसुद्धा PM होऊ शकतो, जर त्यानं लोकांसाठी चांगली कामं केली असेल आणि कधीही दोष बघितले नसेल, शांतपणे काम करत असेल तर त्याला चांगल्या चांगल्या पदावरसुद्धा जागा मिळेल. पण हे सगळं कशावरती अवलंबून आहे? आपल्या स्वभावावरती. आपल्याला आपला स्वभाव बदलावा लागेल. काम बदलून काहीच उपयोग नाही. तुम्हाला कोणतंही काम मिळालं, स्वभाव जर बदलला नाही तर तुम्ही कोणत्याही कामामध्ये समाधानी राहू शकत नाही. म्हणून स्वभाव बदला, कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला आणि मग बघा, शांतपणे काम करा, आरडाओरड मुळीच करू नका आणि मन लावून काम करा, चांगल्या प्रकारे करा, भगवंताची पूजा म्हणून करा, म्हणजे तुम्हाला एक दिवस श्रेष्ठपद मिळेल. नुसते स्वप्न बघून मिळत नाही, तर त्यासाठी सुरुवातीपासून प्रयत्न करावे लागतात, मेहनत करावी लागते, तेव्हा कुठे मनुष्य जीवनामध्ये मोठा होतो. हे स्वामीजींना या विचाराद्वारे आपल्याला सांगायचे आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.